नमस्कार. मी सकाळी लवकर उठतो, मग काय उपकार करता का? तुम्ही लवकर उठता हा तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम, सुप्रिया सुळेंनी दादाचं नाव न घेता झोडपलं. सगळेच करत असतात, कुणी कुणावर उपकार करत नाही. काही लोकांचा एक डायलॉग, मी सकाळी लवकर उठतो, माझ्यामुळे बंद झाला, दूधवाला पण उठतो. तुम्ही किती वाजता उठता हा तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे, कारण तिला चहा करायला लागतो. आदरणीय पवार साहेब, आजपर्यंत मी कधी भाषण केलंय का? अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांना खासदार सुप्रिया सुळे यांनी झोडपून काढलं. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांनी सकाळी मी लवकर उठून कामाला सुरुवात करतो असं वक्तव्य केलंय. याच वक्तव्याचा सुप्रिया सुळे यांनी पुरंदरमध्ये बोलताना चांगला समाचार घेतला. मला एका कोटीमध्ये शून्य किती असतात ते माहीत नाही. सुप्रिया सुळे म्हणाल्या, आपल्या इंदापूरचे आमदार दत्ता मामा भरणे मतदारसंघामध्ये 5,000 कोटी रुपयांची विकास कामे केल्याचे सांगतात. हा आकडा म्हणजे काही विनोद नाही. मला एका कोटीमध्ये शून्य किती असतात ते माहीत नाही. सत्ता येत असते, जात असते, मात्र तुम्ही लोकांचा विचार कधी करणार? कुणी कोणावर उपकार करत नसतं, प्रत्येकजण आपापल्या परीनं काम करत असतो. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या AA news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.